कोंबडा आधी की अंड हा प्रश्न एक ना एक दिवस सायन्सच्या जोरावर सुटेल. पण आज आपण देशातल्या ज्या टॉप 5 मर्डर मिस्ट्रीची कहाणी जाणून घेणार आहोत त्यांचा निकाल लागणं अजून तरी शक्य दिसत नाही. देशाच्या कायदा आणि न्याय व्यवस्थेवर दात काढून हसणाऱ्या या टॉप मर्डर mysteries आजही unsolved आहेत. पण का? इतकी सगळी यंत्रणा, तंत्रज्ञान पाठीशी असताना देशात अशा न सुटलेल्या हत्याकांडाच्या केसेस का आहेत? गुन्हेगार पोलिसांना चकमा देण्या इतपत हुशार झालेत की हे सर्व तपास यंत्रणेचं अपयश आहे. कधी पोलिसांची चूक, कधी पुरावा नसणं, कधी पुरावा असून तो ग्राह्य धरता येत नाही. या निकषावर गुन्हेगार आजही मोकाट आहेत. अशा काही ना काही कारणानं या सस्पेन्स थ्रिलर हत्याकांडाच्या फायली एकतर पोलीस स्टेशनमध्ये नाहीतर सीबीआय ऑफिसमध्ये धूळ खात पडलेल्या आहेत किंवा मग कोर्टात तारखांवर तारखा पदरात पाडून घेत आहेत. अजूनही त्या murder mystery मागचं गूढ उलगडलेलं नाही. त्यापैकी काही केसेस तर इतक्या गाजल्या की त्यावर चक्क सिनेमे आणि वेब सिरीज आल्या, पण तरीही प्रश्न तसाच राहिला, खरा खुनी कोण? त्यापैकी 7 केसेस या सगळ्यात जास्त फेमस आहेत, कारण त्यात हाय प्रोफाईल लोकांचा समावेश आहे. आता हे लोक कोण, खून कुणाचा झाला, कुणावर आरोप झाले, आरोपी डोळ्यापुढे असून सुद्धा कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत का पोहोचू शकले नाहीत, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, आजपर्यंत न सुटलेली देशातील सर्वात चर्चित murder mystery म्हणजे आरुषी तलवार आणि हेमराज डबल मर्डर केस. 2008 साली या प्रकरणाने सगळ्या देशाला हादरवून टाकलं होतं. 2008 साली नोएडामध्ये 14 वर्षाची आरुषी तलवार ही आपल्या खोलीत मृत अवस्थेत सापडली होती. आधी वाटलं की हे काम त्यांच्या घरात नोकर असणाऱ्या हेमराजचं असेल, कारण खून झाला तेव्हापासून हेमराज गायब होता. पण दुसऱ्या दिवशी त्याच हेमराजचा मृतदेह घराच्या टेरेसवर आढळला. त्यानंतर आरुषी आणि हेमराजच्या हत्येचा आरोप चक्क तिच्या आई वडिलांवर झाला आणि बघता बघता ती केस इतकी कॉम्प्लिकेटेड झाली की पोलिसांनाही नक्की काय घडलं हे समजेनासं झालं. हेमराज आणि आरुषी यांचे अनैतिक संबंध आहेत आणि ते दोघंही आक्षेपार्ह स्थितीत आढळले म्हणून आरुषीचे आई वडील डॉक्टर राजेश आणि डॉक्टर नुपूर यांनी रागाच्या भरात त्या दोघांची हत्या केली असा आरोप झाला होता. पण राजेश आणि नुपूर यांनी त्यांच्यावरचे सगळे आरोप नाकारले. दरम्यान पोलीस तपासात पुढे असं समोर आलं की ज्या दिवशी आरुषीची हत्या झाली होती त्या दिवशी हेमराजने त्याच्या 2 मित्रांसोबत बिल्डिंगच्या टेरेसवर दारूची पार्टी केली होती. त्या दोघांचा खूप आधीपासून आरुषीवर डोळा होता. हेमराजला ते आवडत नव्हतं म्हणून तो नेहमी विरोध करायचा, कारण तो आरुषीला त्याच्या मुलीसारखं मानायचा असं शेजाऱ्या पाजाऱ्यांचं म्हणणं होतं. दरम्यान हेमराजला दारू पाजून त्याच्याकडून तलवार कुटुंबाच्या घराची चावी घेतली. बाहेरून दारू उघडून ते आत आले आणि त्यांनी आरुषीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात आरुषीला जाग आली आणि ती ओरडायला लागली. तिचा आवाज ऐकून पलीकडे झोपलेले आई वडील बाहेर येऊ नयेत म्हणून त्या दोघांनी आरुषीची हत्या केली आणि ते हेमराजनं पाहिलं म्हणून त्यालाही पुन्हा टेरेसवर नेऊन मारण्यात आलं आणि हे सगळं त्यांनी त्यांच्या नार्को टेस्टमध्ये कबूल केल्याचं सांगितलं जातं.
पण त्या नार्को टेस्टचा रिपोर्ट वैध मानला गेला नाही. एक वेळ तर अशी आली होती की आरुषीच्या आईवडिलांना दोषी म्हणून शिक्षा देण्यात आली होती, पण नंतर पुराव्याअभावी त्यांना सोडण्यात आलं. परिणामी आजतागायत ती केस आरुषीचे आई वडील आणि हेमराजचे ते दोन सहकारी यांच्या भोवती फिरत आहे. त्यांचं कोडं अजूनही उलगडलेलं नाही. या केसवर आधारित तलवार नावाचा सिनेमा आला होता, ज्यात इरफान खानने तपास अधिकाऱ्याची भूमिका केली होती. त्यानंतर दुसरी केस आहे विद्रोही आणि फेमस पंजाबी सिंगरची. पंजाबचा लोकप्रिय गायक अमर सिंग चमकीला आणि त्याची बायको अमरजोत यांचा खून झाला होता. तेव्हा सगळं पंजाब हादरून गेलं. अमर सिंग हा त्याच्या गाण्यातून सरकार आणि व्यवस्थेला प्रश्न विचारायचा, त्याच्या लोकांचे प्रश्न मांडायचा, पण त्याचा हा ॲटिट्यूड अनेकांना खटकायचा. दरम्यान 8 मार्च 1988 रोजी दोघंही एका शोला जात असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यावेळी साक्षीदार होते, पण कोणी स्पष्ट बोलायला तयार नव्हतं. काही लोक म्हणतात की चमकीलाच्या गाण्यांमुळे तो अनेक लोकांच्या टार्गेटवर आला होता, तर काही धार्मिक गट आणि रकाबी गायक त्याचा द्वेष करायचे. खूप युक्तिवाद झाले, अनेक पुरावे मांडले गेले, हत्येच्या 3 वेगवेगळ्या थिअरीज मांडल्या गेल्या, पण अजूनपर्यंत त्या दोघांची हत्या कुणी आणि का केली हे समजलं नाही. आजही पंजाबमधले लोक चमकीलाच्या मृत्यूमागचं गूढ विसरले नाहीत. पुढे तिसरी murder mystery आहे सुनंदा पुष्कर केसची. सुनंदा पुष्कर या काँग्रेस नेते शशी थरूर यांच्या पत्नी होत्या. 2014 साली त्या दिल्लीच्या लीला पॅलेस हॉटेलमध्ये मृत अवस्थेत सापडल्या. त्या प्रकरणानं संपूर्ण देशात एक वादंग उठला होता. 2014 पर्यंत त्यांच्या केसकडे स्वतःला संपवल्याच्या अँगलने बघितलं जात होतं, पण 2015 साली त्यांची हत्या झाल्याचा आरोप झाला. सुरुवातीला वाटलं की त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय, पण नंतर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये काही संशयास्पद बाबी समोर आल्या, जसं की शरीरावर जखमा, विषबाधा यांचे पुरावे मिळाले. तेव्हा काँग्रेस नेते शशी थरूर यांच्यावर काही प्रमाणात संशयाची सुई गेली होती. त्यांनी पत्नीला तसा निर्णय घेण्यास उद्युक्त केलं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं, पण पुढे त्यांना त्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता मिळाली. पण मग तरीही प्रश्न हा होता की त्यांच्या शरीरात जे विष सापडलं ते त्यांना कोणी दिलं? पुढे 2016 साली त्यांच्या शरीरात मिळालं द्रव्य विष नसून गोळ्यांच्या ओव्हरडोसचा परिणाम आहे असा रिपोर्ट आला आणि केसचा गुंता आणखीनच वाढला. आजही ती केस भारतातली unsolved mystery म्हणून ओळखली जाते. त्यानंतर चौथी केस आहे स्टोनमॅनची. हा सगळ्यात क्रूर हत्येचा प्रकार होता. 1980च्या दशकात मुंबई आणि कोलकातामध्ये एकाच पद्धतीने लोक मारले जात होते, विशेषतः रस्त्यावर झोपणारे भिकारी. त्यांच्या डोक्यावर मोठा दगड टाकून त्यांना मारलं जायचं. पोलीस देखील बुचकळ्यात पडले की इतक्या क्रूर पद्धतीने कोण खून करतंय, पण त्यांच्या हाती काहीच लागत नव्हतं. जवळपास 13-14 लोक मारले गेले, कुणालाही काहीच दिसलं नाही, पुरावे मिळाले नाहीत आणि अचानक हे खून थांबले. स्टोनमॅन असं या अज्ञात खुनीला नाव दिलं गेलं, पण तो कोण होता, का मारलं त्यानं इतक्यांना, काहीच समजलं नाही. एक अफवा अशी होती की हा खुनी मानसिक रुग्ण असावा, पण कोणी त्याला पाहिलं देखील नव्हतं. पुढे त्याचं नाव रमन राघवनशी जोडण्यात आलं, पण आजपर्यंत त्या मृत माणसांना कोणी मारले याचा उलगडा झालेला नाही. पुढे पाचवी केस आहे शीना बोरा मर्डर केस. हे एक अत्यंत गाजलेलं आणि रहस्यमय खून प्रकरण आहे, ज्यामध्ये मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी असल्याचा आरोप झाला होता, जी शीनाची आई होती. ती व्यवसायाने एक यशस्वी आणि प्रसिद्ध मीडिया पर्सन राहिलेली आहे. उद्योगपती, सेलिब्रिटी आणि राजकारण्यांपर्यंत इंद्राणीची ओळख होती. पण ती ऑगस्ट 2015 मध्ये चर्चेत आली, जेव्हा मुंबई पोलिसांनी तिला तिच्या मुली शीना बोराच्या खुनाच्या आरोपाखाली अटक केली.
हे प्रकरण इतकं गाजलं कारण त्यात नात्यांची प्रचंड गुंतागुंत होती. इंद्राणीने तिच्या पहिल्या प्रियकरापासून झालेल्या मुलीला ही माझी बहीण आहे असं म्हणत तिच्या नव्या फॅमिली समोर इंट्रोड्यूस केलं होतं. इंद्राणीचं खाजगी आयुष्यही खूप गुंतागुंतीचं होतं. ती प्रथम सिद्धार्थ दास सोबत नात्यात होती, ज्यांच्यापासून तिला शीना आणि मिखाईल ही 2 मुलं झाली. त्यानंतर तिने संजीव खन्नाशी लग्न केलं आणि नंतर पीटर मुखर्जीशी विवाह केला, ज्या आधीपासूनच विवाहित होते. दरम्यान शीना बोरा 24 एप्रिल 2012 रोजी बेपत्ता झाली आणि तिचा मृतदेह मे 2012 मध्ये महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातल्या जंगलात सापडला. पण ओळख पटली नाही आणि ठोस पुरावे नसल्यामुळे ते प्रकरण दडपून टाकण्याचा प्रयत्न झाला. पण 2015 मध्ये हे प्रकरण उघडकीस आलं जेव्हा इंद्राणीचा ड्रायव्हर श्यामवर रायला एका वेगळ्या प्रकरणात अटक झाली आणि त्याने या खुनाची कबुली दिली. तसंच सांगितलं जातं की इंद्राणी आणि संजीव खन्नाने त्याच्यासोबत मिळून हा खून केला होता. सीबीआयच्या चौकशीत समोर आलं की शीना इंद्राणीकडून मुंबईत एक फ्लॅट मागत होती, तिला पैशासाठी ब्लॅकमेल करत होती. शिवाय इंद्राणीला हे सगळं नको होतं की तिचा पती पीटर मुखर्जी आणि तिच्या परिवाराला शीनाबद्दल काहीतरी सत्य कळावं, म्हणून ती तिला बहीण म्हणून दाखवत होती. त्याशिवाय शीना आणि पीटरचा मुलगा राहुल यांच्यातील संबंध इंद्राणीला खटकत होते. त्या प्रकरणात आतापर्यंत 60हून अधिक साक्षीदारांचे जबाब कोर्टात नोंदवले गेले असून अद्याप सुनावणी सुरू आहे. मध्यंतरी इंद्राणीने असा दावा केला की शीना मेली नाही, ती जिवंत आहे, ज्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा अधिक गुंतागुंतीचं बनलं. आज 13 वर्ष होत आली तरी केसचा निकाल लागलेला नाही. या रहस्यमय कहाणीवर आता the Indrani Mukherjee story नावाची एक वेब सिरीज देखील तयार करण्यात आली, ज्यामुळे प्रेक्षकांना या प्रकरणामागील सत्य समजण्यास मदत होईल. पण सीबीआयने या वेब सिरीजवर बंदी आणण्याची मागणी केली होती, कारण या केसचा अजून उलगडा झालेला नाही. यानंतर अलीकडच्या काळातले सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान या दोन्ही केसने सध्या महाराष्ट्र आणि देशाची झोप उडवली. यामध्ये राजकीय नेत्यांपासून बॉलिवूड सेलिब्रिटीज पर्यंत अनेकांची नावं समोर आली होती. या दोन्ही केसबद्दल डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेले आहेत, त्यामुळे या व्हिडिओत जास्त काही सांगत नाही. पुढे सौम्या नावाच्या टीव्ही अँकर सोबत सुद्धा असंच घडलं होतं. सौम्या हे एक ब्रिलियंट टीव्ही अँकर होती. एका रात्री ती घरी येत असताना तिच्यावर गोळी झाडून तिची हत्या करण्यात आली होती. त्यावेळी पोलिसांनी ही केस रोड रेज समजून फाईल क्लोज केली, पण नंतर अनेक संशयास्पद गोष्टी उघड झाल्या. हा खून खरंच रॅन्डम होता की कुणाच्या तरी रिपोर्टिंगमुळे ती टार्गेट झाली होती, याचं उत्तर अजूनपर्यंत मिळालेलं नाही. यानंतरचं सगळ्यात गाजलेलं प्रकरण होतं दिव्या भारतीचं. हिंदी सिनेमात झपाट्याने यश मिळवणारी अभिनेत्री दिव्या भारती केवळ 19 वर्षाची होती जेव्हा ती मुंबईच्या वर्सोवा येथील अपार्टमेंटच्या 5व्या मजल्यावरून खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूबद्दल अपघात की घातपात याच्या अनेक चर्चा, अफवा आणि थिअरीज चालूच आहेत, पण पोलिसांनी ही केस अपघाती मृत्यू म्हणून क्लोज केली. तर आजपर्यंत ही सगळी प्रकरणं भारतीय कायदा आणि न्याय व्यवस्थेपुढे न सुटणारी कोडी बनून उभी आहेत. तुमच्या माहितीत अजून अशा कोणत्या केसेस आहेत का ज्यांनी न्याय व्यवस्थेला चॅलेंज केले? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.